ओम नमः शिवाय. आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्वप्नात पूर्वज किंवा मृत लोक का दिसतात, स्वप्ने किती प्रकारची असतात आणि अशी स्वप्ने दिसली तर काय करावे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला उपाय काय आहे आणि उपाय कसे करायचे ते कळेल. स्वप्न अनेकदा रहस्यमय असतात आणि कधीकधी ती आपल्याला विचार करण्यास भाग पडतात. विशेषतः जेव्हा आपण आपल्या स्वर्गीय पूर्वजांना किंवा मृत व्यक्तीला स्वप्नात पाहतो तेव्हा ते आणखीन चिंतेचा विषय बनतो. स्वप्ने तीन प्रकारात विभागली आहेत. पहिले आहे मानसिक स्वप्ने. हे आपल्या विचारांचे, कल्पनांचे किंवा दैनंदिन घटनांचे परिणाम आहेत. दुसरे आहे काल्पनिक आणि अर्थहीन स्वप्ने. यामध्ये कोणताही खोल अर्थ नसतो, ही फक्त मानवाची क्रिया असते. तिसरे आहे आध्यात्मिक स्वप्ने. यामध्ये एखाद्या महान पुरुषाचे, संताचे किंवा देवाचे दर्शन होते. ही स्वप्ने विशेष संकेत किंवा मार्गदर्शन देतात. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या मृत नातेवाईकांना दुःखात पाहते तेव्हा ते केवळ एक भयानक दृश्य नसते. त्याचा खोल अर्थ असा आहे की कदाचित त्यांच्याप्रती काही कर्तव्ये आयुष्यभर अपूर्ण राहिलेली असतात. हे स्वप्न आत्म्याकडून एक संकेत किंवा संदेश असू शकतो की त्यांचे स्मरण, सेवा किंवा अर्पण अद्याप बाकी आहे. जेव्हा मृत पूर्वज स्वप्नात येतात तेव्हा नाम जप आणि प्रार्थना करा. त्यांच्या नावाने देवाचे नाव घ्या. गरजूंना अन्न द्या, कपडे दान करा किंवा एखाद्या संताची सेवा करा. यासोबत श्रीमद भगवत कथा, हवन किंवा कीर्तन इत्यादी धार्मिक विधी करा. जर पूर्वजांसाठी श्राद्धकर्म केले नसेल तर पितृपक्ष किंवा इतर प्रसंगी त्यांच्यासाठी अर्पण करा, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. ही कर्मे केल्याने तुम्हाला पुण्य मिळेल आणि तुमचे पूर्वज कोणत्याही योनी प्रजातीमध्ये असोत त्यांनाही त्यातून आध्यात्मिक लाभ मिळेल. स्वप्नाबद्दल जास्त काळजी करू नये हे देखील आध्यात्मिक संदेश आहेत. जर स्वप्न संत, महापुरुष किंवा देवाचे असेल तर त्याला महत्त्व दिले पाहिजे, परंतु इतर स्वप्नांना अधिक महत्त्व देण्याची गरज नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओच्या सह. जय हिंद, जय महाराष्ट्र.